नांदुरा येथे मशीद परिचय व सद्भावना कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. इस्लामचा संदेश शांतता, प्रेम आणि बंधुत्व. जमिया अस्बाए सुफा आणि नांदुऱ्यातील मुस्लिम बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने मशीद परिचय व सद्भावना कार्यक्रम नांदुरा शहरात पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमात नांदुरा व परिसरातील 150हून अधिक लोकांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये सुमारे 70 लोक स्थानिक हिंदू बांधव होते. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराणाच्या तिलावतीने झाली. त्यानंतर खामगावहून आलेले मौलाना मुफ्ती जुनेद साहेब यांनी अजानचा अर्थ, वजू करण्याची पद्धत तसेच मशीद आणि नमाज याबाबत महत्त्वपूर्ण व प्रभावी माहिती उपस्थितांना दिली. नांदुरा शहराचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री धुंदारे साहेब यांनी देखील आपल्या विचारांची उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर रफिक पारणीकर साहेब यांनी इस्लाममधील शांतता, सामाजिक एकता, आपसी बंधुत्व आणि सद्भावना यावर प्रभावी भाषण केले. त्यांनी ठामपणे सांगितले, इस्लाम आणि दहशतवाद या दोन परिस्थितीविरुद्ध गोष्टी आहे. इस्लामचा संदेश हा शांतता, प्रेम आणि मानवतेचा आहे. त्यांनी सुफी संतांनी समाजात एकतेसाठी केलेल्या कारवाईवरही प्रकाश टाकला आणि सामाजिक सुधारणा कशी कराव्यात हेही विशद केले. यावेळी शहरातील अनेक मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या, ज्यामध्ये माजी आमदार राजेश भाऊ एकडे, गोपूसेठ बरालिया, पोलीस निरीक्षक विलास पाटील, API Dhundare, Lala Bhau Ingade, Pramodji Hiwade, Anil Zagade, doctor Pradeep Helge, Sudhir Bhau Murekar, Pramodji Khonde, Rameshji Patil, Gaurav Patil, Rajiv Rane, Bhagwat Dhande तसेच अंबोडा गावचे सरपंच सुप्राभाऊ गायकवाड यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात पुढील व्यक्तींनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मौलाना इनायत साहेब, जाकीरभाई खामगाव, ॲडव्होकेट मुहतशिम रजा, अब्दुल रेहमान साहेब, कलीम खान, मुश्ताक सर, जिकरुल्ला सर, रिजवान अब्दुल रेहमान, रईसभाई, नवाब करामत, डॉक्टर जावेद, मोहम्मद फुरकान, अब्दुल रेहमान, शेख आसिफ, सलमान खान, इफ्तेखार भैया, मंजुम हुसेन, नासिर टेलर आणि जामिया अस्माचे सुफाचे शिक्षक, विद्यार्थी आणि नांदुरा युवक यांचा समावेश होता. सर्व उपस्थितांनी या कार्यक्रमाला काळाची गरज मानली आणि भविष्यातही असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी पूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.